रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creationमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी Hanuman jayanti निमित्त सुंदर असं हनुमंताचं एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. हातात चिपळ्या, हातात चिपळ्या, सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. दह्या दुधाने अंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. दह्या दुधाने अंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. अहो अभिषेक पूजेची तयारी केली, अभिषेक पूजेची तयारी केली. हातात चिपळ्या, हातात चिपळ्या, सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या फुलाचा हार केला, मारुतीला चढविला. रुईच्या फुलाचा हार केला, मारुतीला चढविला. अहो मारुतीला चढविला, मारुतीला चढविला. हातात चिपळ्या, हातात चिपळ्या, सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. तणात राम मनात राम, अवघ्या देहात राम राम. तणात राम मनात राम, अवघ्या देहात राम राम. अहो अवघ्या देहात राम राम, अवघ्या देहात राम राम. हातात चिपळ्या, हातात चिपळ्या, सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग.
Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. अहो राम सीतेचे दर्शन घेऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. हातात चिपळ्या, हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या, हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. Hanuman निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामकृष्ण हरी माऊली. भजनाचे हे पुष्प मी हनुमानजींच्या चरणी अर्पण केले आहे. तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी स्टे विथ the channel.